ayodhyaतील ram मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याची प्रतीक्षा सध्या भारतीयांना लागली आहे. त्यातच हा सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी अनेकांचे प्रयत्न सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. पण अनेकांना उत्सुकता असलेलं हे ram मंदिर नक्की आहे तरी कसं, त्याची वैशिष्ट्ये काय आहेत, याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. येत्या सतरा जानेवारीपासून ayodhyaत रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेला सुरुवात होणार आहे. तसेच बावीस जानेवारी रोजी या मंदिराचा भव्य दिव्य असा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. बालावस्थेतील असलेल्या श्री रामलल्लाच्या एकूण तीन मूर्ती तयार केल्या जाणार आहेत. यासाठी जयपूरमधील मार्बल आणि कर्नाटकातील दोन ठिकाणहून कृष्णशिला निवडण्यात आले. रामलल्लाच्या मूर्तीची वैशिष्ट्ये: दगड पाणी शोषणार नाही, वातावरणातील कार्बन सोबत रिॲक्ट करणार नाही असे निकष घालून हे दगड निवडण्यात आले, ज्यांची चाचणी कर्नाटकातील Mysore National Institute of Rock Mechanics या संस्थेद्वारे करण्यात आली आहे. या वैशिष्ट्यपूर्ण दगडांपासून तयार करण्यात आलेल्या तीन मूर्तींपैकी एक मूर्ती निवडण्यात येणार आहे. तयार केलेली नवीन मूर्ती ही अचल मूर्ती असेल. दरम्यान प्राचीन मूर्ती ही चल असणार असून ती उत्सव मूर्ती म्हणून म्हटली जाईल. मंदिराची वैशिष्ट्ये: सध्या मंदिराच्या केवळ ग्राउंड फ्लोअरचे काम सुरू आहे. ग्राउंड फ्लोअरवरील गर्भगृह आणि पाच मंडपाचे काम जानेवारीत पूर्ण होईल. वेगवेगळ्या पद्धतीच्या माती, सिमेंट आणि रसायनाचा वापर करून मंदिराचा पाया तयार करण्यात आला आहे. आतापर्यंतच्या इतिहासात नेपाळ ते ayodhya परिसरात झालेल्या भूकंपाचा अभ्यास करून त्याहून पन्नास पट अधिक तीव्रतेचा भूकंप झाल्यासही परिणाम होऊ नये अशा पद्धतीने मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. मंदिराच्या चौबाजूने पराकोटा म्हणजे संरक्षक भिंत उभारण्यात येईल, ज्याचा खर्च मंदिराच्या खर्चापेक्षा दोनशे कोटीने जास्त असणार आहे. श्री ram मंदिराच्या दिशेने पाहणाऱ्या जटायू मूर्तीचे काम देखील केले जात आहे. कांस्य धातूचा वापर करून पंधरा बाय वीस फुटाची जटायू मूर्ती ram सुतार यांनी साकारली आहे. पराकोटाच्या बाहेर आणखी सात मंदिरे देखील साकारली जाणार आहेत. यामध्ये महर्षी वाल्मिकी, वशिष्ठ ऋषी, निषाद महाराज, सबरी माता, अहिल्यादेवी यांची मंदिरे असतील. श्री ram मंदिराच्या व्यवस्थापनेची जबाबदारी श्री ram जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टची असेल. ram मंदिराची सुरक्षा दोन टप्प्यात असेल. ट्रस्ट आणि पोलिसांद्वारे स्वतंत्र सुरक्षा व्यवस्था असणार आहे. सुरक्षेसाठी उत्तर प्रदेश पोलिसांचे विशेष पथक तयार केले जाणार आहे.